जय महाराष्ट्र मित्रांनो, 18 सप्टेंबर 2024 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक देश एक निवडणूक म्हणजेच One Nation One Election प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. या धोरणामुळे भारतात एकाच वेळी लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भारतामध्ये सतत निवडणुकांमुळे आचारसंहिता लागू होते, ज्यामुळे विकास कामे ठप्प होतात. या परिस्थितीमुळे केंद्र आणि राज्य सरकारांच्या महत्त्वपूर्ण योजनांवर अडथळे निर्माण होतात. याचमुळे विकास कामात मोठा खीळ बसतो आणि सर्वसामान्य नागरिक, विशेषतः शेतकरी यांना त्याचा त्रास होतो. 1951पासून 1967पर्यंत देशात एकत्रित निवडणुका पार पडत होत्या. याच परंपरेला पुनर्जीवित करण्यासाठी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली होती. या समितीने एक देश एक निवडणूक या धोरणावर सखोल अभ्यास करून आपला अहवाल सरकारला सादर केला होता, जो आता मंजूर करण्यात आला आहे. मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार निवडणुका दोन टप्प्यांमध्ये घेण्याचे प्रस्तावित करण्यात आले आहे. पहिल्या टप्प्यात लोकसभा आणि सर्व राज्यांच्या विधानसभांच्या निवडणुका होतील, तर दुसऱ्या टप्प्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 100 दिवसांच्या अंतराने घेण्याचा प्रस्ताव आहे. या धोरणाबाबत नागरिकांच्या हरकती आणि सूचना मागवून त्यावर विचारविनिमय होईल. यावेळी येणाऱ्या हिवाळी अधिवेशनात हे विधेयक संसदेत मांडले जाणार आहे. एक देश एक निवडणूक या धोरणामुळे सरकारी निधीचा अपव्यय वाचेल, वेळेची बचत होईल आणि देशाच्या विकासाला गती मिळेल. गेल्या अनेक वर्षांपासून चर्चेत असलेल्या आणि प्रतीक्षेत असलेल्या या प्रस्तावाला अखेर मंजुरी मिळाली आहे. आता देशात एक देश एक निवडणूक धोरणाच्या अंमलबजावणीची दिशा निश्चित झाली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.